नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita दोनशे चौतीस. आज खूप दिवसांनी आपण घेणार आहोत एक Subscribers Demand. खूप दिवसात ऐकली नाही आपण. आपल्या सबस्क्रायबर आहेत दीपाली भूमकर. त्यांनी शब्द दिला होता, विषय दिला होता संगीतानंद, संगीतातून मिळणारा आनंद. आज ती kavita आहे, ऐकूया. सात असतात स्वर्ग तसे सूरही असतात सात. सात असतात स्वर्ग तसे सूरही असतात सात. जन्मतःच सात्म्य ते इतके मुरलेले आत. सात्म्य म्हणजे जे चालतं आपल्याला, जमतं, आपल्याला सूट होतं, त्याला म्हणतात सात्म्य. सूर कोणालाही छान अंगाई गीत म्हटलं तरी लहान बाळाला सुद्धा छानच वाटतं की नाही, फक्त ते सुरात हवं बरं का. सात असतात स्वर्ग तसे सूरही असतात सात, जन्मतःच सात्म्य ते इतके मुरलेले आत. सूर सात असूनही गुंफले जातात नवात. नवरस असतात ना, नऊ रस. सूर सात असूनही गुंफले जातात नवात. मनाची प्रत्येक भावना सामावून घेतात त्यात. मनाची प्रत्येक भावना सामावून घेतात त्यात. आपल्या मनाची जी काही भावना असेल तसं एखादं तरी गाणं आपल्याला सापडतंच ना, हिंदी असेल, मराठी नसेल, आणखीन कोणतीही भाषा असेल, आपल्याशी जुळणारं मनाशी असं एखादं तरी गाणं सापडतंच, कोणतीही भावना असली तरी. सूर सात असूनही गुंफले जातात नवात, मनाची प्रत्येक भावना सामावून घेतात त्यात. सारं काही चालू इथे फक्त बरं वाटण्यासाठी. म्हणजे आपण खातो पितो किंवा झोपतो किंवा आणखीन काहीही करतो, ते का करतो? फक्त आपल्याला बरं वाटावं म्हणून. बरं वाटणं ह्याचा आनंद असतो आपल्याला. सारं काही चालू इथे फक्त बरं वाटण्यासाठी, आनंद असा शोधावा चिरकाल टिकण्यासाठी. आनंद असा शोधावा चिरकाल टिकण्यासाठी. चिदानंदाकडे जाण्याचे मार्ग उत्तम अनेक. चिदानंदाकडे जाण्याचे मार्ग उत्तम अनेक, सामान्याला जमणारा संगीत त्यातलाच एक. सामान्याला जमणारा संगीत त्यातलाच एक. सूर अचूक साधले की लागू शकते समाधी. सूर अचूक साधले की लागू शकते समाधी. ब्रह्म असतंच सर्वत्र, गळून पडते उपाधी. ब्रह्म असतंच सर्वत्र, गळून पडते उपाधी. ती अवस्था फार दूर, समाधी वगैरे आपल्याला नाही जमायचं, पण ती अवस्था फार दूर, आधी लावून घ्यावा छंद. ती अवस्था फार दूर ला आधी लावून घ्यावा छंद. प्रत्येकाने अनुभवावा असा हा संगीतानंद. प्रत्येकाने अनुभवावा असा हा संगीतानंद. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान kavita ऐकण्यासाठी shabdyamanache चॅनल ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.